हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे म्हणजे परिधान करायची आहे, त्यामुळे आपल्याला कोणते फळ मिळणार आहे आणि कोणते शुभ पाच रंग आहे त्याविषयीची मी सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. vatpornima हे व्रत आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत आपण सर्व महिला स्त्रिया हे व्रत करत असतो. तर हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला अतिशय खूप असं महत्त्व आहे. तर यावर्षी एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारला वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाणार आहे. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. तर बघा, पौर्णिमे वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करून वडाच्या झाडाची आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा, सेवा, प्रार्थना करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत हे विधिवत पूजा केल्याने अतिशय खूप शुभ फळ आपल्याला देत असतं आणि मिळतं. त्याचप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठं वाढावं अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. तर वटसावित्री पौर्णिमेचं व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर त्याचप्रमाणे ही पौर्णिमा बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदयतिथीप्रमाणे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीसला म्हणजे वार शुक्रवारलाच आपल्याला करायचं आहे. तर त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणकोणत्या शुभ रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहेत, त्याचबरोबर आपण त्या दिवशी कोणत्या रंगाची साडी चुकून सुद्धा परिधान करायची नाही, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोरील जे बेल आयकॉनचं बटन दिसते त्याला प्रेस करून ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा न जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती वाटली आणि व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना ही माहिती कळू द्या आणि त्यांना ही माहितीचा लाभ घेऊ द्या. तर प्रत्येक महिला या वटपौर्णिमेला नवीन साडी असतातच आणि काही स्त्रिया आपल्याजवळ असतातच नवीन साड्या, तर आपण त्यामधील पण एखादी साडी घालू शकतो. नवीनच साडी साडी खरेदी करावी असा काही नियम किंवा मान नसतो. आपल्या परिस्थितीनुसार आपण हे व्रत करायचं असतं, पूजा प्रार्थना सेवा करायची असते. फक्त पूजा करताना साडी कोरी असावी, परंतु जेव्हा आपण घरातील साडी घालणार आहोत तर ती ती साडी जेव्हा आपण आपला मासिक धर्म चालू असेल आणि आपण जर ती साडी घातली असेल तर वटपौर्णिमेची पूजा करताना आपल्याला ती साडी अजिबात घालायची नाही. तर आता आपण बघू की कोणते असे शुभ रंग आहे की ते आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर सर्वात पहिला रंग म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग आणि धैर्य आणि लाल रंग हा तीव्रतेचे प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. लक्ष्मीचा देखील लाल रंग हा खूप अतिशय प्रिय रंग आहे. तर त्याचप्रमाणे माता लक्ष्मी लाल रंग रंगाचे वस्त्र किंवा लाल को कुठलीही वस्तू असू द्या ती परिधान करायला खूप आवडत असते आणि माता लक्ष्मी लाल रंगाच्या कमळाच्या फुलामध्येच विराजमान असते. त्याचबरोबर लग्न समारंभामध्ये सुद्धा आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक प्रमाणात दिसून येत असतो, कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी देखील लाल रंगाची साडी तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण घालू शकतो. तर बघा, आजकालच्या जमान्यात मॅचिंगची फॅशन चालू असल्यामुळे मॅचिंगचा वापर जास्त प्रमाणात आपण करत असतो. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपण हिरव्या किंवा लाल रंगाच्याच बांगड्या हातामध्ये घालायच्या आहे. त्याचबरोबर दुसरा रंग म्हणजे हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी, सिनेमा या क्षेत्रामध्ये सुद्धा यश मिळवून देत असतो. हिरवा रंग म्हणजे एकांताचा निर्देशक आहे व सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी व्यक्ती निसर्गप्रेमी, स्वप्नाळू व स्थिर आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याच तंद्रीत राहणारी आणि बुद्धिसामान्यवादी असतात. त्याचसोबत शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला अतिशय खूप विशेष असं महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक सुद्धा मानल्या जात जात असतो. हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग म्हणजे गुलाबी रंग. आता प्रत्येक स्त्रियांकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक स्त्रीचा गुलाबी रंग हा खूप अतिशय आवडीचा असतो. तर त्याचप्रमाणे तुम्ही vatpornima ला गुलाबी रंगाची साडी देखील घालू शकता. गुलाबी रंग हा नम्रपणा व प्रेमाची भावना दर्शवितो आणि गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडित आहे. तर गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग पाहिल्यानंतर ना शांत, आनंदी, उत्साही आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. त्याचबरोबर गुलाबी रंगामुळे आपल्याला एकटेपणा हा कधीच जाणवत नाही असंही काही व्यक्ती सांगत असतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आणि सर्जनशील आहात असा भास करून देत असतात. त्यानंतर चौथा रंग तो म्हणजे केसरी रंग. तर असं म्हटलं जातं की भगवा रंग हा ज्ञान, त्याग, पवित्रता, शौर्य आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहेत. आणि त्याचप्रमाणे सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजे भारताच्या शाश्वत, सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग मानला जाणार आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश सुद्धा करतो. त्यामुळे आपण केशरी रंगाची साडी सुद्धा वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग म्हणजे पिवळा रंग. तर पिवळा रंग हा अतिशय शुभ रंग आहे. जर का आपण पिवळ्या रंगाचे कपडे घालून वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा केली तर भगवान श्री हरी विष्णू देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. भगवान श्री हरी विष्णू देवांना पिवळा रंग हा अतिशय खूप प्रिय रंग आहे. त्याचबरोबर पिवळा रंग जर का आपण सतत परिधान केला तर आपला गुरुग्रह हा बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग हा प्रेम, अहिंसा, आनंद त्यासोबतच ज्ञानाचे प्रतीक सुद्धा मानला जात असतो. शास्त्रानुसार हा रंग आध्यात्मिक सौंदर्य आणि तेज सुद्धा वाढवत असतो.
विशेष करून जर का हा रंग आपण जर प्रत्येक गुरुवारी परिधान केला तर आपल्याला अधिक पटीने लाभ देखील दिसून येतात. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेला पिवळ्या रंगाचे कपडे घालून वडाच्या झाडाची पूजा करू शकता. तर तुम्ही या पाच शुभ रंगामधील कोणत्याही रंगाची साडी घालू शकता. त्याचप्रमाणे जे काही रंग असतात जसं की जांभळा रंग, आकाशी रंग या रंगाचे सुद्धा साड्या घालू शकता. फक्त काही रंगाच्या साड्या आपण घालायच्या नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रंग काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालायची नाही. त्याचसोबत आपल्या साडीचा रंग कोणताही असू द्या, पण त्यावरती जर का त्यामध्ये थोडाफार जरी काळा रंग असेल तर ती साडी आपण घालायची नाही. खास महत्त्वाचं म्हणजे काळ्या रंगाची कोणतीच वस्तू आपण घालायची नाही, कारण कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळ्या रंगाला पूर्णपणे वर्ज्य करण्यात आले आहे. कारण काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये खेचली जात असते. त्यासोबत तुम्हाला जो गडद निळा रंग आहे त्या निळ्या रंगाचे कपडे आपल्याला म्हणजे साडी किंवा ब्लाऊज परिधान करायचं नाही. समोरचा दुसरा रंग म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंगही जरी शुभ असला, जरी शांततेचा प्रतीक आपण मानतो पांढऱ्या रंगाला, तरी पण आपल्याला पांढरा रंगही परिधान करायचा नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.